नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे मराठी बालभारती, भाग तिसरा, प्रकरण क्रमांक एकवीस, या काळाच्या भाळावरती. या कवितेचे कवी आहेत उत्तम कोळगावकर. तर आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पहा मित्रांनो, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कवी सांगत आहे की तू या काळाच्या भाळावर तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव. तुझ्या कष्टातून या ठिकाणी मानवतेचा मळा फुलव. रोज तू नवीन स्वप्ने पहा. तुझ्या स्वप्नांपर्यंत जाणाऱ्या वाटेवर काटे असले तरीही तू पुढे जात राहा. कितीही संकटे आली तरीही मागे फिरू नको. अंधाराला दूर करून सगळीकडे तुझ्या तेजाचा प्रकाश पाड. असे प्रयत्न कवी स्वप्ने साकार करण्यासाठी सांगत आहेत. उपप्रश्न दुसरा, पानकळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? उत्तर, काट्यांमधल्या वाटांमधून जेव्हा तू चालत पुढे जाशील तेव्हा या वाटा तुला पाऊस भरल्या नभाकडे अलगद घेऊन जातील, तुझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचण्यास मदत करतील. तेव्हा उन्हाच्या झळा सरून जातील आणि पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. पुढचा उपप्रश्न आहे, नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर, नवीन दिशा शोधल्यावर त्या वाटांवरून नवीन वारे, नवीन दिशा सापडतील. तुझ्या कार्यातून धरणीवर असणाऱ्या शिळा गाऊ देत, असे कवी सांगत आहे. प्रश्न दुसरा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा, या ओळीचा अर्थ सांगा. आता आपण या ओळीचा अर्थ पाहूयात. नवीन तरुण पिढीने अपार कष्ट करून नवविचारांची बाग फुलवायला हवी. अथक परिश्रम घेऊनच इथला माणूस माणुसकीचा मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न तिसरा, मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती आठ दहा वाक्यात लिहा. तर आपण येथे मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयीची माहिती पाहूयात. महात्मा ज्योतिबा फुले हे एकोणविसाव्या शतकातील भारताच्या प्रमुख सामाजिक सुधारक आणि कार्यकर्ते होते. त्यांनी मुलांना आधी आणि अधिकारहीन वर्गांना, विशेषतः स्त्रियांचा उद्धार करण्यासाठी परिश्रम केला.
त्याचे कार्य आहेत, फुले व्यक्तींच्या आणि समुदायांच्या सामाजिक उद्धारात शिक्षणाची महत्त्वाकांक्षा ओळखली. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी भारतातील पहिली महिलांसाठी शाळा स्थापन केली. त्यांनी बालविवाह आणि सतीप्रथाविरुद्ध सखोल आंदोलन केले आणि स्त्रियांच्या शिक्षण आणि सामाजिक उन्नतीसाठी काम केले. महात्मा फुले यांनी जातीवादाच्या प्रणालीचा निषेध केला आणि जातीवादाच्या भेदभावाच्या निर्मूलनासाठी काम केले. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले यांनी अनाथ मुलांसाठी आणि विधवा महिलांसाठी आश्रम स्थापन केले. आता त्यांचे पुढील आणखी एक दोन कार्य आपण लिहिलेले आहेत ते पाहूयात. तसे तर त्यांचे अनेक कार्य आहेत, पण आपण येथे पाहूयात. ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे दुःख इंग्रज सरकारसमोर आणले. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे आसू, ब्राह्मणांचे कसब असे अनेक ग्रंथ लिहिले. ज्योतिबा फुले यांच्या या संघर्षामुळे, अन्यायाविरुद्धच्या लढ्यामुळे, समाज सुधारणेच्या महान कार्यामुळेच ते लोकांच्या मनातले खरे महात्मा बनले. हे ज्योतिबा फुले यांच्याविषयीची त्यांच्या कार्यांची माहिती होती. आता पुढचा प्रश्न आहे, प्रश्न चौथा, तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. उत्तर, माझी इतरांना मदत होण्यासाठी मी समाजसेवक बनून समाजाची सेवा करेन. समाजसेवक बनल्यामुळे मला समाजातील लोकांच्या समस्या समजतील, त्यांचे प्रश्न समजतील आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. प्रश्न पाचवा, कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो, तशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? उत्तर, देशातील अंधश्रद्धा नष्ट व्हावी, विषमता पूर्णपणे नष्ट व्हावी, जातीभेद नष्ट व्हावेत, सर्वांचे स्वप्ने पूर्ण व्हावीत, सर्वांच्या जीवनात आनंद नांदावा, राष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावे. प्रश्न सहावा, खालील तक्त्यात अ गटात कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत, ब गटात ओळींचा अर्थ लिहायचा आहे. उत्तर पाहूयात. सूर्यफुलांच्या फुलवी बागा या कवितेचा अर्थ आहे, सूर्यफुले ज्याप्रमाणे सूर्यांचे प्रतीक असतात, जणू ती सूर्यांचे तेज आपल्यात साठवत असतात, त्याचप्रमाणे तू उजळून तुझा प्रकाश सर्व घरांघरांत पसरू दे असे कवीला वाटते. पुढची कवितेची ओळ आहे, काट्यांमधल्या वाटांमधून चालत जातो पुढे पुढे. अर्थ, काट्यांमधल्या वाटांमधून म्हणजेच अडचणीच्या मार्गांमधून तू पुढे पुढे चालत राहा. स्वप्न साकार करताना येणाऱ्या अडचणीवर मात करून पुढे पुढे जात राहा.
अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट. या कवितेच्या ओळीचा अर्थ आहे, जीवनात येणाऱ्या दुःखरूपी अंधाराला तू तुझ्या पायदळी तुडवत जा आणि नवीन विचारांची पहाट घेऊन ये. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा. उत्तर, उंच आभाळात भरारी मारून म्हणजेच उच्च विचारांच्या आभाळात भरारी मारून तू जीवनाच्या नवीन दिशांचा शोध घे असे कवी म्हणतात. खेळूया शब्दांशी. पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेत शोधा व लिहा. समानार्थी शब्द पाहूयात. कपाळ म्हणजेच भाळ, प्रयत्न यत्न, आकाश आभाळ, पृथ्वी धरा, सकाळ उषा, दगड शिळा. पुढचा उपप्रश्न आहे, कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. थोडक्यात आपल्याला येथे यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत, जसे की टिळा मळा, करी घरी, खळखळा पानकळा, धरणी करणी, देऊनी जाऊन, पहाट ललाट, दिशा उषा, नेतील जातील. विचार करून सांगूया. कणाकणाला म्हणजे प्रत्येक कणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. उत्तर, घराघराला म्हणजेच प्रत्येक घराला, क्षणाक्षणाला प्रत्येक क्षणाला, दारादाराला प्रत्येक दाराला, पानापानाला म्हणजेच प्रत्येक पानाला, पावला पावलाला प्रत्येक पावलाला आणि झाडाझाडाला म्हणजेच प्रत्येक झाडाला. प्रश्न सातवा, नवी स्वप्ने नवी पहाट नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. उत्तर, नवी स्वप्ने उज्ज्वल भविष्य, नवी पहाट नवे आयुष्य, नवी आशा, नव्या दिशा नवे मार्ग. प्रश्न आठवा, या कवितेत कवी माणसाला नवीन काही करण्यासाठी प्रोत्साहन देतो. तसे तुम्हाला घरातील व्यक्ती कोणत्या गोष्टींसाठी कसे प्रोत्साहन देतात ते लिहा. उत्तर, मी एक उत्तम प्रकारचा खेळाडू व्हावे म्हणून मला माझ्या कुटुंबातील माणसांनी खेळाची प्रॅक्टिस व्हावी म्हणून खेळासाठी आवश्यक असणारे साहित्य नवीन घेऊन दिले. माझ्यासाठी खेळ शिकविण्यासाठी एका प्रशिक्षकाची नेमणूक केली आहे. अशा पद्धतीने मला माझ्या घरातील व्यक्ती नवीन गोष्टीसाठी प्रोत्साहन देतात. मित्रांनो, आपण समजून घेऊया. याचे तुम्हाला उत्तर पाहायचे. तुम्ही येथे याला स्टॉप करून याचे उत्तर लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि Dnyandeep Swadhyay चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, आनंदी राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.